सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर तो थोर व परमस्तुत्य आहे. तो अभिवचन देणारा व अभिवचनाची परिपूर्ती करणारा परमेश्वर. तो सर्व काळ सारखाच आहे, तो कधीही बदलत नाही. पण या भूतलावर जो कोणी त्याचा धावा करेल, त्याचा धावा ऐकणारा, त्याचा धावा ऐकून त्याची परिस्थिती बदलण्याचं सामर्थ्य ठेवणारा परमेश्वर. हे माझ्या जीवा, त्या अद्भुत न्यायी सर्वसमर्थ परमेश्वराचे उपकार स्मरण तू सर्वदा कर. त्याचे नाव पवित्र मान. राष्ट्रांस त्याची कृत्ये जाहीर कर. त्याला स्तोत्रे गा. त्याच्या सर्व अद्भुत कृत्यांचे वर्णन हे माझ्या जीवा आपल्या हयातीमध्ये तू सर्वदा कर. त्याच्या पवित्र नावाचा अभिमान तुझ्या श्वासात श्वास असेपर्यंत तू बाळग. ज्यांस परमेश्वराचा ध्यास लागला आहे त्या प्रत्येकाचे अंतःकरण हर्षित करण्यात येवो. ज्यांनी परमेश्वराच्या सामर्थ्यावर भरवसा ठेवला आहे त्या प्रत्येकाचे हृदय हर्षित होवो. शोक व उसासे त्याच्या जीवनातून पळ काढोत. धन्य ते लोक व ती मंडळी जी परमेश्वराच्या दर्शनाविषयी सदा आतुर असते. त्याने केलेल्या अद्भुत कृत्यांचे, चिन्हचमत्कारांचे, परमेश्वराने उच्चारलेल्या सर्व निर्णयांचे स्मरण ठेवते. तारण प्राप्त झालेली ती प्रत्येक व्यक्ती हे जाहीर करते की परमेश्वर आमचा देव आहे. त्याची न्याय्यकृत्ये सर्व पृथ्वीवर आहेत. त्याच्या कराराचे आम्ही निरंतर स्मरण करू. आमच्या हजारो पिढ्यांसाठी त्याने जे आज्ञापिलेले वचन आहे ते आम्ही सदा आपल्या हृदयामध्ये ठेवू. सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर ज्यांस निवडतो त्यांचा वतनभागही तो राखतो. तो कोणत्याही मनुष्याला त्यांस उपद्रव करण्याची अनुमती देत नाही. त्यांच्याकरिता तो राजांचा निषेध करून म्हणतो, माझ्या अभिषिक्तांस हात लावू नका, माझ्या संदेष्टांस उपद्रव देऊ नका. हे सर्व पृथ्वी, सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वराची स्तुतिस्तोत्रे गा. त्याने केलेल्या तारणाची घोषणा प्रतिदिनी कर. राष्ट्रांमध्ये त्याचे गौरव, सर्व लोकांमध्ये त्याच्या अद्भुत कृत्यांचे वर्णन सर्वदा करा.
कारण परमेश्वर थोर व परमस्तुत्य आहे, तो भय धरण्यास योग्य असा आहे. परमेश्वर आकाशाचा निर्माता आहे, त्याचे तेज व प्रताप ही त्याच्यापुढे आहेत. त्याचे सामर्थ्य व आनंद त्याच्या स्थानी आहेत. अहो राष्ट्रकुलांनो, परमेश्वराचे गौरव करा, परमेश्वराचे गौरव करा, त्याचे सामर्थ्य वाखाणा. परमेश्वराच्या नावाची थोरवी गा, अर्पण घेऊन त्याच्या समोर या. पावित्र्याने युक्त होऊन परमेश्वराची आराधना करा. हे सर्व पृथ्वी त्याच्या पुढे कंपामय हो. जग स्थिर स्थापलेले आहे, ते डळमळत नाही. आकाश हर्षो, पृथ्वी उल्हासो. राष्ट्रांमधल्या लोकांस विदित करा की परमेश्वर राज्य करीतो. समुद्र व त्यातील सर्व काही गर्जना करोत, शेत व त्यातील सर्व काही उत्सव करो. म्हणजे वनातील झाडे परमेश्वरासमोर आनंदाचा गजर करतील, कारण पृथ्वीचा न्याय करायला तो आला आहे. परमेश्वराचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे, त्याची दया ही सनातन आहे. सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर याचं नाव अनादी काळापासून अनंत काळापर्यंत पवित्र मानलं जाऊ. त्याचा धन्यवाद सर्वदा होवो. या पृथ्वीवर त्याचं गौरव प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात प्रगट करण्यात येवो. प्रकाशाचा निर्माता, अंधाराचा उत्पन्नकर्ता अशा जिवंत देवाचे उपकार स्मरण माझ्याही जीवा तू आपल्या हयातीमध्ये सर्वदा कर. आमेन.